असं सांगितलं, नितीन, हिंदुस्थानमधल्या सर्व खेड्यांना जोडणारी एक चांगली योजना तयार कर. माझ्या अध्यक्षतेखाली समिती तयार झाली. मी 3 महिने काम केलं, योजना तयार केली, वाजपेयी साहेबांना दिली आणि एक महिन्याच्या आत त्या योजनेची घोषणा झाली. आज भारत सरकारची एक फ्लॅगशिप योजना म्हणून ती प्रसिद्ध आहे. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आणि हिंदुस्थानच्या इतिहासात पहिल्यांदा खेड्यांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम, 6.5 लाख खेड्यांपैकी 3.5 लाख खेड्यांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे. परंतु काँग्रेसने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आज कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. डाळिंब स्वस्त आहे, संत्रे स्वस्त आहे, टमाटर स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. कांद्याची अवस्था अशी आहे की ज्यावेळी कांदा 1 रुपया किलो होतो तेव्हा कोणी विकत घेत नाही आणि जेव्हा किंमत मिळते तेव्हा एक्सपोर्ट बंद होतो. म्हणजे शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की आज शेतकरी सुखी, समृद्ध, संपन्न बनवायचा असेल तर बरीच धोरणं जी आहे त्या धोरणामध्ये शेतकऱ्याच्या बाजूची जी धोरणं आहेत त्याच्यावर अंमल करण्याची आवश्यकता आहे. आज सिंचनाच्या सुविधा नाही आहे. आता भामरे साहेब सांगत होते, मी ज्यावेळी जलसंवर्धन खात्याचा मंत्री होतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये जसे काही सिंचन प्रकल्पाचे स्मारकं उभं केली होती. मेल्यानंतर जसे पुतळे आणि समाध्या उभ्या करतात तसे 15-15 वर्ष पडली होती. बस एकच काम, पैसा वसूल केला. आणि मग त्यावेळी मी महाराष्ट्रातल्या ज्या प्रकल्पाचं काम 50%पेक्षा जास्त पूर्ण झालं आहे त्यामध्ये त्या प्रकल्पाकरता बळीराजा योजना बनवली आणि 6,000 कोटी रुपये दिले. म्हैसाळ, टेंभू हे सगळे सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागात काल मी जेव्हा वरतून जात होतो सोलापूरवरून मिरजकडे, सगळं हिरवं आहे. त्या भागात पाणी पोहोचलं. दुसरी योजना प्रधानमंत्री सिंचाई योजना.
आणि भामरे साहेबाचं मी अभिनंदन करीन की या धुळे जिल्ह्यातला एक प्रकल्प त्यात नव्हता. काय नाव त्याचं? सुलवाडे, सुलवाडे जानफळ. कॅबिनेट नोट होऊन गेली. भामरे साहेब माझ्या मागे लागले, साहेब काही करा, आमच्या इथला महत्वाचा प्रकल्प आहे. मी म्हणलं काळजी करू नका. कॅबिनेट नोट पुन्हा बदलवली, त्या प्रकल्पाचं नाव टाकलं आणि तोही प्रकल्प मंजूर करून घेतला आणि महाराष्ट्रामध्ये 6000 कोटी रुपये या प्रकल्पाकरता दिले. पाणी हा महत्वाचा विषय आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, मी केवळ नेता म्हणून सांगत नाही. जसं माणसाला ऑक्सिजनची गरज आहे तसं शेतकऱ्याला पाण्याची गरज आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत आपल्याकडे 100% सिंचन होत नाही तोपर्यंत आत्मनिर्भर भारत बनवू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सिंचनाला प्राधान्य दिलं पाहिजे, पण सगळेच मोठे प्रकल्प करणं शक्य होणार नाही. मी स्वतः गेल्या 20 वर्षापासून जलसंवर्धनावर काम करतोय. मला 9 डॉक्टरेट, डिलीट, डॉक्टरेट पण नाही, डिलीट मिळाले आहेत, पण मी अजून डॉक्टर नितीन गडकरी नाही लावा. त्यातल्या 5 डिलीट ज्या आहे त्या कृषी विद्यापीठाच्या आहेत. पंजाबराव कृषी विद्यापीठ, परभणी कृषी विद्यापीठ, महात्मा ज्योतिबा फुले राहुरी विद्यापीठ, त्याच्यानंतर आपल्या इथलं बाबासाहेब आंबेडकर संभाजीनगरचं. आणि यामध्ये गेल्या 20 वर्ष आम्ही विदर्भात खूप मोठी समस्या आहे. 10,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, कारण आज त्या ठिकाणी कापसाची शेती किफायतशीर नाही, पाणी नाही. आपलं सरकार यायच्या आधी 7 ते 8 लाख विजेच्या पंपाची वेटिंग लिस्ट होती. बावनकुळे साहेब ऊर्जामंत्री झाले आणि माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, मी काय करू? म्हटलं काही केलं नाही तरी चालेल, पहिलं काम कर की सगळ्या 100% शेतकरी जेवढे वेटिंग लिस्टवर आहे त्यांना विजेच्या पंपाचं कनेक्शन दिल्याशिवाय राहू नका. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात.
मी आपल्या पंजाब कृषी विद्यापीठात 36 अमृत सरोवर बांधले. ज्या ज्या ठिकाणी नॅशनल हायवेच्या रस्त्याची कामं सुरू आहे, माझी दिलीप बोरसेंना विनंती आहे, मी बोलणार आहे राष्ट्रीय हायवेबद्दल, पण जिथे जे कामं सुरू आहे तिथे मुरुम लागतो, ॲग्रिगेट लागतो, त्या सगळ्या रस्त्यावरच्या नदी नाल्याचं खोलीकरण, रुंदीकरण करून घ्या. ज्या तलावामध्ये गाळ साचला असेल तिथली माती काढून घ्या. आणि एवढंच नाही तर ज्या धरणामधली पण माती काढा ती काढा, फुकटात एक पैसा न खर्च होता मी NHAIच्या कामातून ही सगळी कामं फुकट करून द्यायला तयार आहे. आपल्याकडे 2 लाख हेक्टर जमीन आपण पाण्याखाली आणली, म्हणजे फर्स्ट क्लासमधले, आणि आमच्या इकडे विदर्भ म्हणजे 100% नापास झालेले. आमच्याकडे 22 साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं. मी आता 4 चालवतो, माझेच 4 आहे, बाकी सगळे बंद झाले. ते कुठून नेहमी म्हणतो की जो मागच्या जन्मी पाप करतो तो एक तर साखर कारखाना सुरू करतो, नाही तर वर्तमानपत्र सुरू करतो. आणि म्हणून मला माहिती आहे की आज आपला शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाला पाहिजे. केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट गावं झाली पाहिजे. आणि हे केवळ गहू, तांदूळ, ज्वारी, मका आणि ऊस लावून होणार.